जलसिंचन प्रकल्पातून शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार: आमदार शहाजीबापू पाटील. उद्या शुक्रवारपासून बुधेहाळ तलावात टेंभूचे आवर्तन, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. सांगोला तालुक्याला वरदानदायी ठरलेल्या टेंभू म्हैसाळ निरा उजवा कालवा स्व बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या प्रकल्पाची उर्वरित कामे मार्गी लागावीत, शेती सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी प्रयत्नशील आहे. गेल्या 5 वर्षात कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध झाल्याने जलसिंचनाची प्रकल्पाची कामे मार्गी लागल्याने शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला आहे. शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन टेंभू योजनेतून पाण्याचे आवर्तन सुरू करण्यात आले आहे. उद्या शुक्रवार 23 ऑगस्ट रोजी कोळा नाला येथून टेंभू योजनेचे पाणी बुधेहाळ तलावात सोडण्यात येणार असून तलाव पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. सांगोला तालुक्यातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्यासाठी शेतकऱ्यांची आग्रही मागणी होती. गेल्या 5 वर्षात सिंचनाचे जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी मतदार सर्व योजनांना कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध झाल्याने सिंचनाच्या योजना मार्गी लागल्या आहेत. सांगोला विधानसभा मतदारसंघातील जलसिंचनाची प्रलंबित कामे व सांगोला तालुक्यातील वरदानदायी ठरलेल्या टेंभू म्हैसाळ निरा उजवा कालवा स्व बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या प्रकल्पाची उर्वरित कामे मार्गी लागली आहेत. खरीप हंगामातील पिकांना जीवनदान देण्यासाठी टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली होती. आमदार शहाजीबापू पाटील यांनी शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा संपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, टेंभू उपसा सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार यांच्याकडे टेंभूचे आवर्तन सुरू करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करून मान नदीवरील बलवडी ते मेथवडे पर्यंतचे सर्व बंधाऱ्यात पाणी सोडण्यात आले आहे. शुक्रवार 23 ऑगस्ट रोजी टेंभू योजनेचे पाणी कोळा नाला येथून बुधेहाळ तलावात सोडण्यात येणार असून तलाव पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर बुधेहाळ तलावाच्या लाभ क्षेत्रातील हजारो हेक्टर शेतीला लाभ होणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.